वरखेडची लखाबाई नवसाला पावणारी जागृत देवी यांच्याबद्दल आपण सुंदरशी अशी माहिती सांगणार आहोत. महाराष्ट्रात अशा अनेक देवी आहे, ज्या इतिहासापेक्षा श्रद्धेमुळे ओळखले जातात. अशीच एक देवी म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील वरखेड गावाची लखाबाई. नवसाला पावणारी, भक्तांना संकटातून सोडवणारी आणि महालक्ष्मीचं रूप मानली जाणारी देवी. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत वरखेडच्या लखाबाईची संपूर्ण माहिती, इतिहास आणि भक्तांचा विश्वास. वरखेड गावाची ओळख. वरखेड हे गाव महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्हा, नेवासा तालुका येथे आहे. हे गाव धार्मिकदृष्ट्याने प्रसिद्ध असून येथे लखाबाई देवीची प्राचीन स्थान आहे. आजूबाजूच्या अनेक जिल्ह्यातून भाविक येथे दर्शनासाठी येतात. लखाबाई देवी कोण आहे? लखाबाई देवी ही ग्रामदैवत म्हणून पूजली जाते. स्थानिक लोकांना श्रद्धेनुसार ती महालक्ष्मी देवीचं अवतार रूप आहे. काही भक्त तिला शक्तिस्वरूप देवी तर काही कुलदेवता मानतात. लखाबाईची लोककथा महत्त्वाचा भाग. लोककथेनुसार पूर्वी वरखेड गावात मोठं संकट आलं होतं. दुष्काळ, रोगराई किंवा अन्य आपत्ती. त्या काळात देवीने स्वप्नातून चमत्काराने दर्शन दिलं आणि गावाचं रक्षण केलं. त्यानंतर गावकऱ्यांनी ही देवी लाखो दुःख दूर करणारी आहे असं म्हणतात तिला लखाबाई नाव दिलं. तेव्हापासून ही देवी नवसाला पावणारी जागृत देवी म्हणून ओळखली जाते. लखाबाई आणि महालक्ष्मीचा संबंध. काही जण तिला ग्रामीण स्वरूपातील लक्ष्मी देवी मानतात. म्हणूनच येथे धन, समृद्धी आणि सुख शांतीसाठी विशेषतः नवस केला जातो. नवस आणि श्रद्धा. लखाबाई देवीकडे लोक नवस करतात की पायी यात्रा, ओटी भरणे, साडी चोळी अर्पण करणे, नारळ, गूळ, फुले, तर देवीचं जागरण गोंधळ करणे. अनेक भक्त सांगतात की मनापासून मागितलेले नवस कधीही व्यर्थ जात नाही. यात्रा आणि उत्सव. लखाबाई देवीची वार्षिक यात्रा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या यात्रेला हजारो नव्हे तर लाखो भाविक भक्त उपस्थित राहतात. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातून भक्त येतात. गोंधळ, भजन, कीर्तन व पालखी अशा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन होते. मंदिराचे महत्त्व. लखाबाई देवीची मंदिर साधे असलेली तर श्रद्धेने अत्यंत मोठे आहे. येथे आलेल्या भक्तांना वेगळीच शांतता आणि समाधान मिळते. वरखेडची लखाबाई ही फक्त एक देवी नाही, लाखो भक्तांचा विश्वास आहे, श्रद्धेचा आधार आहे आणि संकटात उभं राहणारी शक्तिस्वरूप आहे.
जर तुम्हाला अशीच देवीची माहिती, लोककथा, जागृत देवस्थानांचे व्हिडिओ पाहायचा आवडत असेल, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये जय लखाबाई माता असा जयघोष करा.